अरे पण रश्मी, मी म्हणतो तू टेन्शन घेऊन काय होणार आहे? हा, आणि तुला कोणी सांगितलं हे?
आईनी मला आजपर्यंत नाही सांगितलं. माझ्या सांजेच्या कार्यक्रमापासून तसंच चालू आहे. दादाचं आणि वहिनीचं खूप भांडण झालेलं आहे. म्हणजे दादानी वहिनीला चक्क घरातून काढून दिलं होतं, म्हणून दादा इकडे आला होता मुलांना घेऊन. याच्यातलं मला काहीच माहीत नाही. माझ्या कार्यक्रमात वहिनी इकडे जबरदस्तीनं आलेली होती. दादाने तिला नाही सांगितलं होतं. आताही दादा तिला न्यायला तयार नव्हता. दादा एकटाच गेला पोरांना घेऊन. नंतर आई आणि बाबा आता वहिनीला घेऊन गेले, तरी दादा वहिनीसोबत चांगला नाही राहून राहिला. मला खूप टेन्शन आलं, कारण मी माझ्या भावाला ओळखते ना, तो कधीच कोणाला त्रास नाही देऊ शकत. वहिनीला तर नाहीच नाही, ती कशी असो पण त्याच्या खूप जीवाच्या हाता येते. मला माहिती आहे ना, मी माझ्या भावाला ओळखतो. माझा भाऊ खूप चांगला आहे, तो खूप कौटुंबिक माणूस आहे. तो असा मित्रपरिवारात रमणारा नाही, तो कौटुंबिक आहे. त्याला त्याचा परिवार, त्याची लेकरं, त्याची बायको, त्याचे आई बाबा, त्याचा तो त्याच्यातच रमते. आणि असं त्याला अजिबात पटत नाही. मला माहिती आहे माझ्या भावाला खूप त्रास होऊन राहिला असेल या गोष्टीचा.
अच्छा, मग जाऊ दे ना, आता फॅमिली मॅटर आहे. तेवढं काय एवढं तू कशाला टेन्शन घेऊन राहिले? आता भांडणं काय होतच राहतात. आता भांडायला काय, नवरा बायकोच्या भांडणात काय विशेष असते का काही? हा, आपले भांडणं नाही होत काय? मग कोणती अशी गोष्ट आहे?
अरे पण आपले भांडणं होतात तर म्हणजे तुम्ही का मला घरातून काढून देता का कधी? हां, आणि म्हणजे एवढं होतात का कधी? आणि माझा भाऊ असा कधीच नाही वागू शकत. वहिनीनं नक्कीच काहीतरी खूप मोठं कांड केलं असेल, म्हणून माझा दादा एवढा चिडला. नाही तर माझा दादा एवढा कधीच चिडत नाही. मला माहिती आहे ना, तो आजपर्यंत नाही चिडला. वहिनीनं किती तमाशे केले बापरे. माझ्या वहिनीनं दर दिवाळी दर सणाला इकडे आली की तिचा तमाशा असते. काही असो. आता माझ्या लग्नातही, आता लग्नापासूनही तुम्ही पाहिलं नाही का कधी इकडे रमली का ते? कधी इकडचं तिनं कधी काही केलं का? ती कधीच नाही करत ना. पण तरी दादा कधीच तिला काही म्हणत नाही ना. पण यावेळेस दादा एवढा का चिडला? असं केलं तरी काय त्यानं?
हा, वयानुसार माणूस चिडचिड करते. बाकीचंही टेन्शन असते, प्रेशर असते, ऑफिसचं काम असते. माणसाला काय एकच काम असते का रश्मी? त्याला बाहेरचंही पाहा लागते. मग बाहेर काही टेन्शन असलं की त्याचा ताव घरात निघते. एवढं काय आहे? म्हटलं खूपच काही झालंय का असं? काय नाही, ते काय आहे, चालतेच आहे. आता तुझी वहिनी हैदराबादला गेलीच आहे ना. <laughs> अरे मग काय, नवरा बायको किती दिवस असे भांडण करून राहणार आहेत? हा, काय यार तू बी काही टेन्शन घेत. चल, फ्रेश राहा. चल येऊ का मग मी? आता तुझे बाबा तिथंच आहेत का मग?
बाबाच नाही, आई पण गेलेली आहे ना, वहिनीला घेऊन गेले ना ते. तुम्हाला काय सांगू, तुम्हाला हे प्रकरणाचं सिरियसनेस समजूनच नाही राहिलं. माझे आई बाबा तिथंच आहेत अजूनही. आणि आई म्हणे दादा अजूनही वहिनीच्या हातचं खाऊन नाही राहिला, वहिनीसोबत बोलूनही नाही राहिला. काही लागलं ना तर आईले मागते. वहिनी किचनमध्ये असले तरी मागत नाही तिथे, म्हणजे तिच्याजवळ घेतही नाही म्हणे.
<laughs> अरे यार चालतेच आहे, त्यात काय एवढं? तू फारच टेन्शन घेतो रश्मी, एवढं काही नसते. आणि जाऊ दे, 8 दिवस गाल फुगून बसशील, 10 दिवस गाल फुगून बसतील. हा, <laughs> दादाचा स्वभाव काय एवढा तिरकट आहे का? ते कधी वहिनीला थोडी त्रास देणार आहेत? हा, मी दादाला ओळखत नाही का?
अरे बाबा, दादा नाही देत वहिनीला त्रास, पण वहिनी देते ना दादाला त्रास.
प्रॉब्लेम हा आहे ना, तुम्हाला प्रश्नच तर समजला नाही, तुम्हाला प्रॉब्लेमच समजला नाही. माझा दादा नाही देत कधी वहिनीला त्रास, तो देऊ शकत नाही. तो वहिनीलाच काय कोणालाच देत नाही, पण ती वहिनी दादाला त्रास देते ना, मला माहित आहे ना. ती लय भांडकुदाळ आहे ती, आणि तिचे बाबा तिचा भाऊ लय अज्जात आहेत, ते लय भांडतात मग ती मा भावासोबत, मग याला टेन्शन येते. हा कसा प्रतिष्ठेले भेणारा माणूस आहे ना, याला समाजाचा लय भेव लागते. चार चौघ काय म्हणतीन, शेजारी पाजारी ऐकतीन तर काय म्हणतीन, म्हणून हा दबते. आणि माझ्या बहिणीला काही लाज नाही, गावभर बाजार भरवते ती. तिचा बापही तसाच आहे आणि तिचा भाऊ तर त्याच्यापेक्षा तमासखोर आहे. किती भांडला तर आमच्या घरी इकडे येऊन टरंग टरंग करत जाईन तो. एकदा आला तर माझ्या लक्षच आहे ना, आपल्या लग्नाच्या आधीची गोष्ट. बापा इकडे येऊन सतरा पत्रा सुनावून गेलता तो माझ्या बाबाले, असं करता तसं आहे असं आहे हे करून. आणि माझ्या बाबाचा स्वभाव, माझ्या भावाचा स्वभाव कसा आहे, त्यांनी शरम लागते भांडणाची, कल्ला हल्ल्याची, सगळं तमाशा करायची, ते दबतात. म्हणून मला माझ्या भावाचं टेन्शन आलं. माझ्या वहिनीचं काय येणार आहे मला टेन्शन, ती किती अज्जात आहे तुम्हाला नाही माहीत.
हे रश्मी मात्र बरोबर आहे हा. काही झालं तरी भावाची बाजू घ्यायची, वहिनीची नाही. हा, तुझा भाऊ वहिनीसोबत बोलून नाही राहिला, तिला घरातून काढून दिलं, हे बाकी सगळं मग माझा भाऊ लय चांगला, एवढं हे करू नये. हा, वहिनी बिचारी खराब, हा हे नाही योग्य. हा रश्मी, आपला तो सोन्या आणि लोकाचा शंभडा. हा.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? हा काय म्हणणं आहे तुमचं? म्हणजे माझा भाऊ त्रास देते का वहिनीले? हा ते वहिनीले चांगली आहे, तुम्ही काय पाहिलं त्या वहिनीचं? हा तुम्हाला काय माहित आहे?
अरे बापा रे, अरे बा, त्या दोघांच्या भांडणात आपल्या काय भांडण लावून राहिली? अरे बा, मासंग काय भांडत, बेकार काम आहे बापा. दोघंही बहीण भाऊ सारखेच दिसतात मले. भाऊ पाहायला तिकडे त्या बिचाऱ्या त्या वहिनीला त्रास देते आणि इकडे त्याची बहीण मला त्रास देते. अरे बा, मा संग नको भांडू.
म्हणजे तुम्ही काय म्हणून राहिले, आम्ही दोघं बहीण भाऊ भांडकुळे आहो का? हा म्हणजे आम्ही भांडण करतो काय? हा तुम्ही लय चांगले, हा तुम्हाला लयच पुडका आला मला वहिनीचा. तुम्ही काय पाहिलं? तुम्हाला काय माहिती आहे ते कशी आहे तर किती त्रास देते ते आम्हाला, तुम्हाला काय माहिती आहे का? तरी मोठी तिची बाजू घेऊन राहिले. हा तुम्ही कोण तिची बाजू घेऊन राहिले? तुम्ही माझी बाजू घ्यायला पाहिजे ना, माझ्या भावाची बाजू घ्यायला पाहिजे ना, आणि तुम्ही त्या वहिनीची कोण बाजू घेऊन राहिले?
अरे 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 अरे, मॅड बाई आहे का? अरे तू कोण बडबड करून लिहून जोरात खाली बोलून राहिली? मी काय म्हटलं?
काय झालं रश्मी, काय झालं? का काय झालं? कोण भांडून राहिले उभे उभे? आता चांगले बोलून राहिले होते ना, आताच्या आता झाले भांडण सुरू. कमाल आहे बाई तुम्ही दोघांची, लहान लहान लेकरासारखे भांडता. आता तुम्हाला लेकरू होऊन राहिला ना, तरी अजून तुम्ही मोठे होतच नाही, तुम्हीच लेकरू राहता का?
अरे पारा बा वहिनी, विचित्रच बाई आहे बा. मी चांगलं सांगून राहिलो, जाऊ द्या बा, तिच्या भावाचं आणि भावजाईचं काय भांडणं चालू आहे त्याचे, आणि मी इले समजावून सांगून राहिलो आणि हे मस्त संग भांडून राहिली. विचित्र जनता आहे निरा.
म्हणजे मी विचित्र? हा मी विचित्र? बाई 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 बाई, आता तर लच झालं, लच पुडका आला तुम्हाला त्या पद्मा वहिनीचा. हा आता जा त्या पद्मा वहिनीला चहा मागेले, कॉफी मागेले, जेवण मागेले, अजिबात देत नाही मी तुम्हाला काही. माझी इकून बाजू घ्या हो, तर माझी इकून नाही, तिच्या इकून बाजू घेऊन राहिले. तुम्हाला माहित आहे का मा भाऊ का तिच्या संग भांडणार आहे का? माझा भाऊ कधी त्रास देणार आहे का कोणाला? हा तेच माझ्या भावाला त्रास देते. मी सांगून राहिली येईल की माझ्या भावाच्या घरी टेन्शन चालू आहे, तर हे उलट मलाच म्हणतात. रवी जा तुम्ही इथं, तिचं डोकं पाण्यावर चाललं, तशी चिडचिड करून राहिली ते.
काय वहिनी आता कुकडच्या कुकडच की नाही.
रवी असा त्रास होतच असते, थोडं थोडं चिडचिड होते, इन्सिक्युरिटी वाटते, हा ते थोडंसं होतच असते, त्याचं काही नाही. आणि तिच्या भावाचं तिला टेन्शन आलं त्याच्यानं ते तशी करून राहिली. जाऊ दे, तुम्ही काय नांदी लागून राहिले, होले होला आणि मुकाट्यानं राहा. तुम्ही भल्ले रवी नांदी लागत राहता. जा तू जा, आज जा लागत नाही का तुम्हाला आज कंपनीत?
चाललो बा आम्ही. हे दोघं बहीण भाऊ मला मॅटत दिसतात.
काय म्हटलं, काय म्हटलं बहिणी आहे ना? काही नाही म्हटलं. ते कंपनीत जा लागते, उशीर होऊन राहिला. रश्मी तू तो भावाच्या घरच्या विषयावरून घरी कायला भांडणं करून राहिली? तू मॅटच का जरशी? शांत राहा ना. मोहिनीताई हे काय म्हणतात? काहीच नाही म्हणत कोणी, चुपचाप राह. आणि हे पाय, त्याला भाऊ भावजय ते त्याचे प्रश्न सोडवतील, तू त्याच्यासाठी तू नको भांडणं लावून घेऊ. तू काय त्या रवी संग तेढ्यात जाऊन ली मॅड? त्याचे भांडणं त्याचे त्याचे तुमचं तुम्हीच चालले का त्याचा निकाल लावायले? ते त्याचं पाहून घेतील. तुझे आई बाबा आहेत ना तिथं, आणि तुझी वहिनी आहे, तुझा भाऊ आहे, ते त्याचे प्रश्न सॉल्व्ह करतील. त्याच्यासाठी तू आपल्या घरात काय भांडणं करून राहिली? मॅटच का तू जरशी? हा उगा चिडचिड चिडचिड करून राहिली सकाळपासून, पाहूनच राहिली मी. जा जा बरं, थोडा वेळ आराम करतो, जा झोपून राहा, बोल नको कोणासोबत आणि टेन्शन घेऊ नको फालतूचं. चांगलंच होईल जे होईल ते. तुझा भाऊ काय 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 मॅड आहे का? हा होईलच चांगलं. आता भांडणं कोणाच्या घरात नसतात? कोणाच्याही घरात असतात. मग त्याच्या भांडणावरून आपल्या घरात भांडणं करावं का आपण? जा आराम कर जा आता थोडा वेळ.
श्रावणी बेटा, अभ्यास कसा चालू आहे?
चांगला चालू आहे पप्पा.
त्या दिवशी काय म्हणत होती तू मम्मीला, कोणतं तुला लेसन समजलं नाही आणि ते ट्युशनला तू गेली नव्हती तर मग <coughs> त्यांचं झालंय तर मग तुझं कव्हर नाही झालं ते, मग तू ट्युशन टीचरला परत कन्व्हिन्स कर ना बेटा, थोडंसं सांगा म्हणून.
नाही नाही पप्पा, झालं ते कवर. मी ट्युशन टीचरला बोललं, म्हटलं मी नव्हती, म्हटलं अबसेंट होती, तर मला थोडंसं सांगा. तर टीचरनी मग थोडं थोडं फास्टमध्ये सांगितलं, असं डिटेलमध्ये नाही सांगत ना ते, कारण परत एका विद्यार्थ्यासाठी त्यांना घ्यायला नाही परवडत ना. तर मग टीचरनी ट्युशन सुटल्यानंतर 10 मिनटं मला सांगितलं तेवढं. मग मी घरीच फोनवरच बघितलं मग ते, कारण ती परत नाही शिकू शकत ना पप्पा एवढ्या जणांना एका जणासाठी.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे. पुरं कसं शिकवते बाई ते. हो आता तू ते गावला गेल्याच्यानं झालं होतं ते. मग फोनवर पहा ना बेटा, छान क्लास आहेत त्याच्यावरती बघायचे व्हिडिओ.
हो पप्पा, मी बघितलं, <laughs> करते मी ते कवर, तुम्ही नका टेन्शन घेऊ. पप्पा आज तुम्ही जाणार नाहीये?
नाही बेटा, आज मी हाफ डे घेतला. <laughs> आज मी दुपारी जाणार 3 वाजता. इकडेच मीटिंग आहे एक, डायरेक्ट मीटिंगलाच जाणार आहे.
तुझं आज ट्युशन नाही आहे का?
आहे ना पप्पा, आता जाते ना मी थोड्या वेळाने. आज ते एक्स्ट्रा घेणार आहेत ना, तर मग आज त्यांनी आम्हाला 10 वाजता बोलवलं. 10 ते 5 ट्युशन राहणार आज पूर्ण दिवस.
अरे बापरे, मग बाई 10 वाजता पाच वाजता डबा गिबा घेऊन जा, बा जेवण घेऊन करून जाय, मग दिवसभरच आहे मग आज.
हो पप्पा, मी करते, जाते जेवण करून जाते, थोडंसं स्नॅक्स घेऊन जाईन सोबत काही. पण तिथे ना पप्पा कॅन्टीनमध्ये सर्व मुलं खातात. मी म्हणते मम्मीला कॅन्टीनमध्ये खाते, तर मम्मी नाहीच म्हणते, म्हणते नाही घरून घेऊन जा. पप्पा घरून कोणी आणत नाही, सर्व मुलं कॅन्टीनमध्येच खातात. छान मिळतं ना पप्पा तिथं, इडली डोसापासनं समोसा, कचोरी, चहा, कॉफी सर्व मिळतं.
घरचंच खाव बाई, ते रोज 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 बाहेरचं खाणं चांगलं नाही, तब्येतले चांगलं नसते ते. मम्मी देते ना करून काही, तेच घेऊन जा. आज खायचं आहे का तुला बाहेरचं काही? मी पैसे देतो मग मी तुला, खा बाहेरचं. एखाद्या दिवशी काही नसते होत. मी सांगतो मम्मीला खाऊ दे म्हणून आज.
Thank you पप्पा. पप्पा मला 200 रुपये द्याल का मग? ते माझ्या मैत्रिणींना ना मला पार्टी द्यायची आहे. म्हणजे त्या दिवशी रीतानी आम्हाला दिलं होतं समोसा, सर्वांना समोसा पार्टी दिली तिने तिच्याकडनं, आणि तो जयेश आहे ना त्यांनी पण दिली. आणि ती हे आहे ना पप्पा राधिका, ती तो नेहमीच देते आम्हाला. आता तर शेवटी आम्हाला लाज वाटते की नको म्हणतो आम्ही तिला की नाही, किती खायचं तिच्या जवळून. पप्पा मी अजून कोणालाच नाही दिलं काही, तर मला द्याल का 200 रुपये? मी पण देईल सर्वांना समोसा पार्टी.
ठीक आहे, घेऊन जा. 400 रुपये नाही, 200 रुपयात काय होते? आणि चांगलं देतो सर्वांना.
काय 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 द्यायला लागते? पण 400 रुपये कायले पाहिजेत? काय द्यायला लागते कोणाले?
अगं अशा काही नाही, तिला त्यातली 500ची नोट दे बरं. ती तिच्या मित्रांना हे देते, पार्टी देते समोसाची. <laughs> तिच्या मैत्रिणी वगैरे देतात म्हणते, तर मग देऊ दे हिला पण. आज देते हे, आजीला टिफिन वगैरे काही नको देऊ, हे कॅन्टीन मध्येच खाते.
काही गरज नाही त्या कॅन्टीनमध्ये खायची आणि दुसऱ्यांनाही खाऊ घालायची. घरी बोलव सर्वांना, मी माझ्या हाताने बनवते, सर्वांना द्यायची, सर्वांना पार्टी दे. तू म्हणशील ते बनवते मी घरी. उगाच त्या कॅन्टीन मधलं बाहेरचं खाऊन पोट नाही बिघडवायचे, अभ्यासाचे दिवस आहेत. आणि बघा ही ना, मी घरून पैसे देत नाही, तिच्या मैत्रिणीं जोडून खाते म्हटलं ही काही काही. उगाच पोटगीट बिघडलं, काही इन्फेक्शन झालं तर नसतंच प्रॉब्लेम येतील ना. बघा पप्पा, असंच असते मम्मीचं, सगळेजण खातात बाहेरचं, त्यांना काही होत नाही, आणि मलाच काय होणार आहे का पप्पा? ही मम्मी मला खाऊ देत नाही ना, म्हणून मला पचत पण नाही बाहेरचं खाल्लं की मला लवकर बिघडते, कारण मला सवयच नाही ना पप्पा, खाऊ देतच नाही ना तुम्ही लोक. माझ्या सगळ्या मैत्रिणी सदैव खात राहतात पप्पा, त्या बाहेर पाणीपुरी खायला जातात, फिरायला जातात, मी तर जातही नाही पप्पा, तरी मम्मी मला जास्तच करते.
काय काय कान करणं चालू आहेत पप्पाचे?
<laughs> काही कान करून नाही चालू. दे तिला पैसे, जाऊ दे, खाऊ दे तिला. काही नसते होते, एखाद्या दोन दिवशी खाल्ले तर काही नसते होते, एवढं काही नसते.
तुम्ही ना उगाच तिच्या सवयी बदलून राहिले.
हा दे दे, काही होत नाही, दे, खाऊ दे तिला. दे ग बाई, ने 500 रुपये दे तिला. ती काही उगाच खर्च नाही करत बेटा, दे सर्वांना.
<laughs> Thank you पप्पा. मम्मी आता तू काहीच म्हणू शकत नाही, पप्पानीच सांगितलं. ए आता माझ्याकडून सर्वांना पार्टी, मी सर्वांना फोन करून सांगते. पहा ना, पहा ना किती हरिकाला तिले. घरची भाजी पोळी जेव्हा म्हटलं की एवढा आनंद होत नाही.
<laughs> अरे आशा जाऊ दे, एवढं दाबून ठेवू नाही लेकराले, करू दे, खाऊ दे, काही नसते होत. बाकी ती खुश झाली ते, तू खूपच करते ग, जाऊ दे, खाऊ दे, बस ये.
नाही बापा, बसून काय करता, कपडे राहिले धुवायचे. आज बेडशीट भिजत घातल्या होत्या त्या धुते. <laughs> आता काय हे बाई आता घरी जेवत नाही, पहा ना त्या आशीनं. नाही नाही खायचं आहे, कॅन्टीनमध्ये खायचं आहे, तर घरी जेवणार नाही आणि तिकडेच खाईल. आणि संध्याकाळी म्हणेन मग माझं पोट बिघडलं आणि मला जडजड होते आणि मला कसं तरी होते, सहन नाही होत ना तिला. हा हॅलो, अगं सारिका, आज टिफिन नको आणू, आज माझ्याकडनं पार्टी आहे तुम्हाला. हो <laughs> 500 रुपये दिले माझ्या पप्पांनी <laughs> आज ना सर्वांना. हो हो, रितिका येणार आहे ना, सांगशील तिला टिफिन नको आणू म्हणा, श्रावणीकडनं पार्टी आहे आज. तुम्ही म्हणसाल ते काही पण, पिझ्झा चालते? हो हो चालते चालते, पण पिझ्झ्यात होणार नाही ना ग मग सर्वांचं. असं करू नका, समोसा कचोरी वगैरे घेऊ ना, खूप सारे येते ना ते, सर्वांचं होते मग. हा, ठीक आहे ठीक आहे, बोलूया आपण. हा भेटूया भेटूया, <laughs> ठीक आहे, बाय.